नमस्कार, सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्र, अठ्ठावीस तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे तसेच बीड, लोणार, संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, नंदुरबार, जळगाव, वडवणी, खंडवा या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. अकोला, अमरावती या ठिकाणी देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच पुसद, नांदेड, वाघला, लातूर, देगलूर या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. आणि जवळजवळ लातूर, बीड, अकलूज, सोलापूर या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. संभाजीनगरमध्ये देखील ढगाळ वातावरण आहे. जळगाव, जालना या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आहे. आज जवळजवळ अकोला, अमरावती या ठिकाणी देखील खूप ढगाळ वातावरण आहे. हा जरा अठ्ठावीस तारखेचा अंदाज शेतकरी मित्र, अठ्ठावीस तारखेला एवढ्या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच अठ्ठावीस तारखेलाच पाचच्या टायमाला सातारा, सांगली, पुणे हेच बीडचा काही या ठिकाणी पाचच्या टायमाला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच संभाजीनगर, नाशिकमध्ये ढगाळ वातावरण, मालेगाव देखील ढगाळ वातावरण, नंदुरबारमध्ये ढगाळ वातावरण आहे. जळगाव, अकोलामध्ये पावसाचं वातावरण आहे. लोणारमध्ये पावसाचं वातावरण आहे. तसेच नांदेड या ठिकाणी पावसाचं वातावरण आहे. लातूर, उदगीर या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. आणि या जेवढ्या जेवढ्या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे त्या ठिकाणी स्थानिक पाऊस पडण्याचा अंदाज अठ्ठावीस तारखेला हे एशियन मॉडेल दाखवित आहे. जसे आपण पाहू शकता शेतकरी मित्र, एकोणतीस तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे. एकोणतीस तारखेला सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सांगली, सातारा, अकलूज या ठिकाणी ढगाळ वातावरण राहून स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पुणे, अहमदनगर, सोलापूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज त्याच टायमाला आहे. बीड बीड लातूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहून स्थानिक स्वरूपाचा पाऊस जवळजवळ झिरो पॉईंट नऊ ते एक मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच नांदेड भागामध्ये हा एक ते दोन मिली पाऊस पडण्याचा अंदाज एकोणतीस तारखेला आहे. तिकडे पाहिलं पुसदला देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच अकोला, अमरावती या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. लोणार, संभाजीनगर, जालना, नाशिक, मालेगाव या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आहे. पण नाशिकच्या काही भागात पाऊस पडण्याचा अंदाज हा एकोणतीस तारखेला आहे. हा झाला एकोणतीस तारखेचा अंदाज शेतकरी मित्र, एकोणतीस तारखेला. आणि तीस तारखेला जवळजवळ तीस तारखेला वातावरण हे काही ठिकाणी कोरडं राहणार आहे, परंतु वातावरण हे ढगाळ राहणार आहे. संभाजीनगर, अहमदनगर, अकलूज, सांगली, सातारा या ठिकाणी वातावरण ढगाळ राहणार आहे. सोलापूर, बीड वातावरण ढगाळ राहणार आहे. लातूर, नांदेड, उदगीर, देगलूर या ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हे शंभर दाखवत आहे. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ योग्य वाटला तर व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.